आता मोठ्या प्रमाणात आपली जी शेती आहे, अनेक वेळा आपण म्हणतो उत्पादकता वाढली पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे तर शेती परवडेल. आज जगामध्ये शेतमालाचे भाव कुठलं एक सरकार ठरवत नाही, जागतिक बाजारपेठ शेतमालाचे भाव ठरवते आणि जागतिक बाजारपेठेमध्ये अनेक देशांचा जो माल येतो त्यांची जी काही उत्पादन खर्च आहे तो अतिशय कमी आहे. आणि तो उत्पादन खर्च कमी का आहे, तर त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे सगळ्या गोष्टींची त्यांना कमतरता त्या ठिकाणी कमी वापर त्यांना करावा लागतो. त्याच्यामध्ये जो कमीत कमी वापर आहे त्या वापरातनं जास्तीत जास्त उत्पादकता हे ते सगळे मिळवतात. आणि त्यासोबत या सगळ्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात जी काही त्या ठिकाणी कीड नियंत्रण असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे आपली पिकं खराब होतात अशाचंही नियंत्रण हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करतात आणि म्हणून त्यांचा उत्पादन खर्च कमी आहे. त्यामुळे शेतमालाला त्यांनी कमी भाव असला तरी जास्त प्रॉफिट ते घेतात आणि जगाचा शेतमालाचा भाव हा त्या ठिकाणी ते कमी करतात. आता भारतामध्ये आपली उत्पादकता वाढते, पण उत्पादकता वाढत असताना आपण उत्पादन खर्च देखील वाढवून राहिलो. आता आपलं भारताचं सरकार, मोदीजींचं सरकार खतांवर आपल्याला दीड लाख कोटी रुपये एवढी सबसिडी देतो, पण सातत्याने खतांचा वापर वाढतोय. खतांचा वापर वाढल्यामुळे जमिनीची क्षमता कमी होते, ती क्षमता कमी झाल्यामुळे त्यातनं उत्पादकता खाली चाललेली आहे, मग ती वाढवायला अजून खतांचा वापर आपण करतोय. आता काही काही ठिकाणी तर या खतांच्या अनिर्बद्ध वापरामुळे जमिनीची क्षमता संपली आहे. जमीन आता त्या ठिकाणी उत्पादकता द्यायला तयार नाही, जमीन उत्पादन द्यायला तयार नाही, अशी परिस्थिती तयार झाली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं उत्तर हे तंत्रज्ञानामध्ये आहे, स्मार्ट शेतीमध्ये आहे. त्या स्मार्ट शेतीकरता आज आपल्या गावामध्ये सर्व प्रकारचं तंत्रज्ञान पोचलेलं आहे. मगाशी तिमाने नावाचे शेतकरी मला भेटले, ते मला आनंदाने सांगत होते की माझ्याकडच्या सेन्सरमुळे माझ्या घरी बसून माझ्या मोबाईलवर मी पाण्याचं नियंत्रण करतो. आता आपल्याला माहिती आहे, ड्रीप आहे त्या ठिकाणी, ड्रीप नाही त्या ठिकाणी पाणी सोडून देतो आपण, त्याच्यानंतर मग त्याच्याकडे लक्ष देत नाही. अनेक ठिकाणी तर जमिनीची क्षमता पाण्याच्या अतिवापरामुळे खराब झालेली आहे. त्यामुळे पाण्याचा योग्य वापर हा उत्पादकता वाढवतो, पण हा योग्य वापर आपल्याला समजेल कसा, तो आपण कंट्रोल करू कसा? आता हे जे सेन्सर्स आपण लावलेले आहेत, या सेन्सरमुळे किती पाण्याची आवश्यकता आहे नेमकं तेवढंच पाणी, किती आपल्याला खतांची आवश्यकता आहे तेवढं तेवढंच खत, फवारणी करायची असेल तर ती ड्रोनच्या माध्यमातून केली तर प्रिसिशन पद्धतीने, म्हणजे अगदी आवश्यक तेवढी फवारणी. आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण अनेक लोक शेतात मेहनत करतो, पण शेतमजूरही अलीकडच्या काळामध्ये कमी झालेले आहेत किंवा अनेक वेळा शेतीमध्ये शेतमजूर लावणं हे परवडत नाही, अशा अनेक अडचणी असतात. त्यामुळे फवारणी जर आपल्याला स्वस्तात करून मिळाली त्या ठिकाणी तर त्याचा एक मोठा फायदा आहे. आणि म्हणून असे सगळे इंटरव्हेन्शन आज आपल्याकडे या ठिकाणी या माध्यमातून आपण करतोय. त्यामुळे पाण्याची बचत होणार आहे, रासायनिक खतांची बचत या ठिकाणी होणार आहे, कीटकनाशकाची या ठिकाणी बचत जी आहे ती आपली होणार आहे. आणि यातनं मोठ्या प्रमाणात आपली उत्पादकता वाढून आपल्याला जो काही शेतमालाचा भाव आहे त्यातनं नफा आपला वाढणार आहे. अशा प्रकारची स्मार्ट शेती. आज माती परीक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. माती परीक्षण जर योग्य प्रकारे केलं तरच शेवटी आपल्याला रोग काय आहे हे माहिती असेल तर आपल्याला औषध देता येईल. रोगच माहित नाही औषध देऊन राहिलो अशी परिस्थिती जर असेल तर काय अवस्था होईल. तसंच मातीचं आहे, त्यामुळे ते माती परीक्षण देखील आता आपण करतोय. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता टेक्नॉलॉजी अशी आली आहे. परवा आम्ही पुण्यामध्ये एक हॅकॅथॉन घेतली, तिथे एक टेक्नॉलॉजी आली, त्या टेक्नॉलॉजीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून ती मशीन आपल्या शेतात लावली की शेतातल्या हवेच्या भरोशावर या ठिकाणी कुठल्या प्रकारची कीड येणार आहे ती ऍडव्हान्समध्येच आपल्याला सांगून देते आणि आपण त्याचं नियंत्रण करू शकतो. इतक्या पुढे टेक्नॉलॉजी गेलेली आहे, त्याचा वापर आता आपल्या गावामध्ये ही जी काही व्यवस्था आपण उभी केली आहे या व्यवस्थेमुळे आपल्याला वापरता येईल आणि आपला शेतकरी हा स्मार्ट शेतकरी होईल, आपल्या शेतकऱ्याची बचत होईल, आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात <clears throat> नफा देखील मिळेल. यामध्ये पाण्याच्या क्वालिटीची मॉनिटरिंग आपण करतो. जे काही आपला तलाव आहे त्या तलावामध्ये सेन्सरच्या माध्यमातून पाण्याची क्वालिटी आपल्याला समजते. आज आपण बघा, आपल्याला होणाऱ्या रोगांपैकी नव्वद टक्के रोग हे पाण्यामुळे. आत्ताच मला भटनागरजी सांगत होते, त्यांनी ज्यावेळेस आपल्या पाण्याची क्वालिटी चेक केली तर ती जी डेंजर लेवल आहे त्याच्या खाली आहे, म्हणजे डेंजर लेवलला गेलेली नाही, पण कधी डेंजर लेवलकडे जाऊ शकते अशा प्रकारची ती क्वालिटी आहे. पण थोडेसे उपाययोजना केल्या तर ती क्वालिटी एकदम सुधरेल आणि ती सुधारली तर आपल्या मुलांना आपल्याला कोणालाही रोगराईचा त्या ठिकाणी सामना करावा लागणार नाही. याला पैसे लागत नाहीत.
याला फक्त कार्यपद्धती लागते, याला माहिती लागते. ती कार्यपद्धती आणि माहिती आता तुमच्याकडे या स्मार्ट विलेजच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध आहे. आज आपण पाहतो लाइटिंग असेल, आता स्मार्ट लाइटिंग झालंय, ज्याच्यामुळे जिथे आवश्यकता नाही तिथला लाईट बंद असेल, माणूस गेला तर लाईट सुरू होईल, त्यामुळे अंधारही राहणार नाही. आणि त्याचसोबत आपलं विजेचं जे बिल आहे किंवा ग्रामपंचायतला जे काही वीज बिल भरावं लागतं ते देखील आपलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. यासोबत सीसीटीव्ही लागलेले आहेत, स्मार्ट सर्व्हेलन्स चाललेलं आहे. त्या माध्यमातून आपल्याकडे जर एखादी आपत्ती येणार असेल तर ती आपत्ती देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समजणार आहे. आता आपली शाळा असेल, अंगणवाडी असेल, या ठिकाणी आपण हे स्मार्ट इंटरव्हेन्शन केलंय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून किंवा स्मार्ट शाळेचा उपयोग करून देशातल्या कुठल्याही शाळेत, म्हणजे अगदी अंबानींच्या शाळेमध्ये जे शिकवलं जातं तेही सातनवरीच्या शाळेत आपल्याला शिकवता येऊ शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आता सातनवरीच्या शाळेमध्ये आपण करतो. त्यामुळे आमच्या मुलांना जे वैश्विक ज्ञान द्यायचं आहे ते ज्ञान आता आमच्या शाळेमध्ये, आणि त्याकरता आमचे गुरुजी, आमच्या बाई ज्या आहेत त्या स्वतः ट्रेनिंग घेऊ शकतील आणि त्या स्वतःच देऊ शकतील, बाहेरून कोणाला आणण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा थेट कंटेंट हे तिथपर्यंत पोचवून चांगल्या चांगल्या शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षण देणं, प्रयोग करणं, प्रयोगामध्ये मुलांना सामील करून घेणं, अशा सगळ्या गोष्टी आता या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे करता येणार आहे. यासोबत आपल्याकडे विशेषतः आरोग्य सेवा जी आहे, आता ही स्मार्ट आणि इंटेलिजंट व्यवस्था पोचल्यामुळे प्राथमिक आरोग्याची सगळी सेवा ही तर मिळेलच, पण एखाद्या वेळेस आपल्याला जर त्याच्याही पलीकडची सेवा आवश्यक असेल तर प्रत्येक वेळी नागपूरला, मेडिकलला, मेयोला जाण्याची आवश्यकता नाही, दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही. आता इथनंच आपण त्यांना जोडलेलं आहे. आपले सगळे रिपोर्ट ते इथनं पाहू शकतात, आपल्या टेस्ट इथनं होऊ शकतात, इथनंच ते आपलं कन्सल्टेशन करू शकतात. त्यामुळे जाण्या येण्याचा खर्च देखील वाचणार आहे आणि आवश्यक अशा प्रकारच्या सर्व आरोग्याच्या सुविधा या आपल्याच गावामध्ये आपल्याला मिळणार आहेत. आणि पुढच्या काळामध्ये याच्यावर आधारित इतके इंटरव्हेन्शन आपल्याला तयार करता येतील. अलीकडच्या काळामध्ये एक मशीन लावली की चाळीस टेस्ट करते, त्या टेस्टचा रिपोर्ट डॉक्टरकडे जातो, तो डॉक्टर त्याच्यावर काय करायचं आहे ती उपाययोजना सांगतो, कोणाला जायची आवश्यकता डॉक्टरपर्यंत पडत नाही. अशा प्रकारच्या व्यवस्था आता तयार झाल्या आहेत. त्यामुळे अशा हळूहळू आपल्या आवश्यकतेनुसार सगळ्या व्यवस्था या गावामध्ये आपण करणार आहोत. जवळपास अठरा वेगवेगळे इंटरव्हेन्शन्स की ज्यांनी या गावामध्ये सगळ्या प्रकारचं एक प्रकारे परिवर्तन हे आपण घडवू शकणार आहोत, ते आज या ठिकाणी घडणार आहे. आणि ज्या प्रकारे व्हॉइसनी या ठिकाणी काम केलं, भटनागरजी आणि वल्लभभाई, मैं आपका और पूरी टीम का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं. सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. इतक्या कमी वेळामध्ये, कमीत कमी वेळामध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन त्यांनी केलेलं आहे. आणि आता सातनवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलंय, पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, नागपूरच्या नाही, नागपूरच्या तर करूच, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू. म्हणजे जवळपास साडेतीन हजार पेक्षा जास्त गावं ही या ठिकाणी आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजंट करू. आणि मग पुढच्या टप्प्यात सगळीच गावं आम्हाला ती करायची आहे. हे सगळं करत असताना मला या निमित्ताने मैं आपको इतना ही कहना चाहता हूं.